राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचे लई भारी स्वागत आहे.
सरप्राईज! बायको, हे बघ काय आणलं मी तुझ्यासाठी.
या बया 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 बया, धनी नवीन कुकर एकदम झाक आहे बघा.
फौजदार साहेब, आता 10 मिनिटात तुम्हाला स्वयंपाक करून वाढते बघा.
धनी, आता म्या तुमच्यासाठी या नव्या कुकरमध्ये काय बनवू पटदिशी सांगा बरं.
अगं काही बनव, तू सर्व छानच बनवतेस.
या बया, तुमचं आपलं काहीतरीच. धनी, एकदम फटाकदिशी ढोकळा बनल. म्या तुमच्यासाठी ढोकळाच बनवते. मंडळी, तुम्हाला बी दाखवते फटाकदिशी ढोकळा कसा बनवायचा ते. कुकरमध्ये एकदम सॉफ्ट ढोकळा कसा बनवायचा बघा. तुम्ही 10 मिनिटात बनवू शकता आणि हा कापसासारखा मऊ बनतो. मंडळी, परफेक्ट ढोकळा बनवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर like बी करायला विसरू नका. पूर्ण रेसिपी म्या स्टेप बाय स्टेप दाखवते, म्हणजे तुम्हाला बी एकदम परफेक्ट ढोकळा बनवू शकाल बघा. ढोकळा बनवायला का नाही एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यातच मी मिश्रण बनवणार आहे. आता यात घालायचं 1.5 कप बेसन. बेसन का नाही चाळून घ्यायचं बघा. मिक्सरमध्ये बनवला का नाही ढोकळा की पटकन होतो आणि आपला हात बी दुखत नाहीत. बेसन घरचं असू दे नाही तर दुकानातलं असू दे, ते चाळून घ्यायचं. 1.5 कप बेसन आपण चाळून घेतलंय. आता ह्याच्यात घालायची हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट. 2 मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा मी कुटून घेतलाय, तो मी ह्याच्यामध्ये घालते. आणि आता घालायचा 2 चमचे लिंबूचा रस. लिंबूच्या रसाने का नाही चांगला आंबटपणा येतो बघा. आणि आता घालायचा थोडासा हिंग. हिंगाने चांगला खमंग लागते बघा ढोकळा. आणि जी काही चव पाहिजे का नाही ते आपण ह्याच्यामध्येच घालणार आहे. थोडंसं मीठ चवीनुसार. आणि आता घालायचं 2 चमचे साखर. साखरने का नाही चांगला गोडवा येतो आणि मिश्रण चांगलं एकजीवी होतं बघा. तर 2 चमचे साखर घातली आणि आता घातला पाव चमचा खायचा रंग. तुम्ही हळद बी घालू शकता, पण हळदीने का नाही थोडासा लाल पडायची शक्यता असते, म्हणून आपण थोडासा खायचा कलर घातला. आणि आता 1 कप पाणी घेतलं आहे, पण त्यातलं अर्धा कप पाणी मी ह्याच्यामध्ये घालते. हे बॅटर आपण मिक्सरमध्ये बनवतोय, मग हे जास्त पातळ झालं तर म्हणून मी अर्धच पाणी घातलं, लागलं तर आपण नंतर घालणार. आता हे मी ढवळून घेतलं मिक्सरला आणि आता हे एका बाउलमध्ये काढलं. त्याच्यात मी घातलं 2 चमचे गोड तेल. हे रिफाईंड ऑइल आहे बरं का. आणि घरचं तेलाने कने तेलाचा थोडासा वास येतो, म्हणून रिफाईंड ऑइलच घालायचं.
घरचं तेल बी घातलं तर चालतं, खरं त्याचा थोडासा वास येतो. आणि आता हे चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकून 10 मिनटासाठी ठेवून द्यायचं. आता मी इथं 4 वाट्या घेतल्या ती, अशा चौकोनी आकाराच्या ह्या वाट्या आहेत ती. तर ह्या वाट्या का नाही मी मुद्दामच घेतल्या ती, ह्याच्यात छान आकाराचा ढोकळा बनल म्हणून मी घेतल्या ती. तुम्ही एका पातेलं बी घेऊ शकता, एकाच ठिकाणी सगळा बनवू शकता. मी हे 4 वाट्या घेतल्या ती छोट्या छोट्या. त्याला असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ढोकळा चिकटू नये आपला म्हणून असं व्यवस्थित तेल लावायचं. आणि आता हे 10 मिनटं झाल्या ती, आता ह्याला चांगलं हलवून घ्यायचं. 2 मिनटासाठी का नाही एकदम फास्ट असं हलवून घ्यायचं बघा. म्हणजे काय होतंय, ह्याच्यामध्ये कुठलाही गुटळी बिटळी राहत नाही, झालंच तर बबल्स येतात त्याच्यात ती हवा. मग शेवटी का नाही त्याच्यामध्ये घालायचा इनो, नाहीतर आपला खायचा सोडा बी चालतो. आणि थोडंसं पाणी घालायचं आणि हळूहळू हे हलवायचं. एकदम फास्ट हलवायचं नाही, अगदी हळूहळू हलवायचं. आणि ते इनो आहे का नाही चांगला मिक्स होऊ द्यायचा. फास्ट हलवलं की काय होतंय, ह्याच्यात जे हवा असते का नाही ती निघून जाते, म्हणून अगदी हळूहळू हलवायचं आणि पीठ फुगू द्यायचं. आणि जेव्हा आपण बनवणार का नाही तेव्हाच इनो घालायचा किंवा सोडा घालायचा, कारण ते घातल्यानंतर इनो नाही तर सोडा घातला का नाही की थोड्या वेळा म्हणजे जास्त वेळासाठी ठेवायचं नाही. आता हे म्या वाटीमध्ये भरून घेते. चमच्याने असं सगळ्या वाटीमध्ये घालून घेतलं. वाटकं जास्त भरायचं नाही बरं का, म्हणजे आता हे शिजल्यानंतर अजून फुगणार आहे ना मग, म्हणून अगदी थोडंसं कमीच भरले. आणि आता हे थोडं आपटून घ्यायचं असं, म्हणजे टॅप करून घ्यायचं. आणि का नाही एका आता कुकरमध्ये मी पाणी घातलं आणि त्याच्यामध्ये आता एक स्टँड ठेवणार. तुम्ही कशामध्ये बी ठेवू शकता. म्या आमच्या धन्याने नवीन कुकर आणलाय ना मग, तर म्या कुकरमध्ये ठेवते बघा. तर आता या चारी वाट्या त्या स्टँडवरती ठेवून घेतल्या आणि कुकरला झाकण लावायचं. खरं ह्या झाकणाचं का नाही शिट्टी काढून घ्यायची आणि मग झाकण लावायचं. शिट्टी नाही लावायची त्याला बरं का, नाहीतर मग वाफ ती सगळी आतल्या आत राहते आणि मग पाणी सुटेल, म्हणून का नाही शिट्टी काढायची आणि बरोबर 10 मिनटासाठी ठेवून द्यायचं. 10 मिनटं झाली की 2 मिनटासाठी गार करून घ्यायचं आणि मग म्या उघडून बघते. बघा आपला ढोकळा कसा फुगून आलाय, झाला का नाही लई भारी. तर आता ह्याला असंच ठेवायचं, गार होऊ दिलं म्या. आणि मग आता बघा आपोआपच सुटलाय तो कडेने. आता काढून बघूया. जर तुम्ही गरम गरम काढायला गेला तर सगळा त्या वाटीला चिकटेल. आकार बी कसा ह्याचा छान आलाय का नाही, लय भारी. आणि कसा बनलाय बघा, मऊसूत कापसासारखा जाळीदार हाय का नाही, लय भारी.
तर मंडळी, आता आपण ह्याची फोडणीची तयारी करून घेऊ. मग एका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी घालते. मोहरी तडतडली का नाही की हिंग घालायचा. हिंग बी जरासा भाजला का नाही हिरवी मिरची टाकायची, कढीपत्ता घालायचा आणि हे परतून घ्यायचं. अगदी फक्त 2 मिनटासाठी परतून घ्यायचं बघा, चांगलं करपू द्यायचं नाही अजिबात. आणि लगेच ह्याच्यात 1 कप पाणी घातली. तुम्हाला जर का जास्त पाणी पाहिजे असेल जास्त घाला. आता ह्याच्यामध्ये मीठ घातलं आणि 2 चमचे साखर घातली. हे पाणी कसं चटपटीत असतं का नाही. आता ह्याच्यामध्ये मी थोडासा लिंबूचा रस घालते. तुम्हाला आवडत नसला तर नका घालू, पण असं घातलं का नाही की पाणी एकदम असं आंबट गोड तिखट चटपटीत असं होतं बघा. आणि हे 1 मिनटासाठी उकळू द्यायचं, म्हणजे ह्या सगळी चव आहे का नाही त्या पाण्यात उतरल. आणि हे पाणी गरम गरम आपल्या ढोकळ्यावरती घालायचं, म्हणजे त्याच्यात मुरलं जातं आणि ढोकळा टेस्टी लागतो. तसं बी आम्ही मीठ, तिखट, साखर, मिरची समजा त्याच्यामध्ये घातलंच आहे, तरी बी हे पाणी घालायचं. आणि मंडळी, तुम्हाला गरम गरम ढोकळा खायला आवडतो का गार झाल्यावर ढोकळा खायला आवडतो? मला कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का. आता हे पाणी ढोकळ्यावर घालायचं आणि लगेच खायला द्यायचं. धनी, आव धनी, हे बघा ढोकळा तयार झाला. पटापट व्हॉट्सअप देवाला नैवेद्य दाखवा बघू. मला तर गरम गरम ढोकळा खायला लई आवडतो बघा.
अरे झाला पण तुझा ढोकळा बनवून, एकदम पटकन बनवलास की.
मंडळी, तुम्ही बी करून बघा आणि तेवढं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा की, म्हणजे आमची रेसिपी डायरेक्ट तुम्हाला दिसेल एकदम फटाफट.
अगं चल पटकन खायला दे ढोकळा बघू.
मंडळी, पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. तवरता.
Tata, bye bye.